मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 23 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची काय अपडेट होती, काल कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पुसद, जिल्हा आहे यवतमाळ. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 250 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6775 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर भोकर 19 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6580 रुपये, तर सर्वसाधारण दर 6540 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7255, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6760, तर सर्वसाधारण दर 6630 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आलेली होती 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल 2727 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6975 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो कालचे जर तुरीचे बाजारभाव बघता तूर बाजारभाव दबावात बघायला मिळत असून बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात दबाव बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, तूर लाल 2900 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7280, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल, आवक आलेली होती 1778 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7152 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7040 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, कमीत कमी दर 6652 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तूर लाल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6785 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर तूर लाल, आवक आलेली होती 190 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6895, तर सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर दुधनी बाजार समिती तूर लाल 1350 क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7150, तर सर्वसाधारण दर 6516. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती 1180 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7150, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6950. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, आवक आलेली होती 80 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6920 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी, कमीत कमी दर 6525, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर 6691. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी, आवक मित्रांनो या ठिकाणी 240 क्विंटलपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर 6890 रुपये, जास्तीत जास्त दर 7150, तर सर्वसाधारण दर 7020. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी, आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6736, तर सर्वसाधारण दर 6600. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव शेगाव भोदेगाव या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर तूर पांढरी, मित्रांनो माफ करा तूर माहुरी, जिल्हा आहे अमरावती, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900. आवक आलेली होती 1000 क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल 163 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6880, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर बाजार समिती आहे निलंगा तूर लाल, आवक आलेली होती 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6890, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल, 23 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 3251 रुपये, जास्तीत जास्त दर 6711, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6550. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो या ठिकाणी येत आहे गंगाखेड, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7200, कमीत कमी दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6920 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.